बोलत राहा,
बोलत राहा.
तर या ठिकाणी मी पहिल्यांदा आलेल्या सर्व जिगरबाज भीमसैनिकांचा असेल किंवा आंबेडकरवादी जनतेचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
तुला काय येतंय ते सांग.
तर या ठिकाणी हा जो काय आपण मोर्चा काढलेला आहे, या मोर्चामध्ये कुठल्या एका संघटनेचं नेतृत्व नाही, तर या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि या पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी जे पुरोगामित्व पेरून ठेवलेलं आहे त्या पुरोगामित्वांचं हे नेतृत्व आहे आणि पुरोगामित्वांचा हा मोर्चा आहे. बांधवांनो, मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की डॉक्टर गवई सरांच्या वरती जो काय हल्ला झाला त्या ठिकाणी आपण निषेध करणं सगळ्यांना 100% बरोबर आहे, पण ही आपली संघर्षाची प्रतिमा आहे. म्हणजे आपण जन्माला आलोय अशा जातीत की जिथं संघर्ष आहे. आपण जन्मल्यापासून फक्त हेच केलंय. कारण कसं असतं, एका घरात समजा बाबा तर त्याचा एखादा शिक्षक असेल तर पोरग शिक्षक व्हायला बघते, बरोबर आहे. एखादा बाबा डॉक्टर असेल तर पोरग डॉक्टर व्हायला बघते. तसं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीत जन्माला आलोय, त्यामुळे आपण बाबासाहेबांनी जो संघर्ष केला तो वारसा घेऊन पुढे चाललोय. पण तिथं काय झालं, फुले शाहू आंबेडकरांच्या वरती असेल किंवा माता सावित्रीबाईंच्या वरती चिखल फेकण्याचा जो अधिकार होता, जो वारसा होता, तो त्या मनुवाद्यांचा होता आणि त्यांनी काही चुकीचं केलेलं नाही. त्यांनी त्यांचा वारसा पुढे नेलेला आहे. त्यांच्या बापजात्यांनी जे केलं तेच ते करत आहेत आणि प्रत्येक वेळी हाणून पाडण्याचं काम हे इथलं आंबेडकरवादी करत आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय. आज आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत, फक्त याच वेळेला एकत्र येणं चालणार नाही, आपण कायमस्वरूपी एकत्र राहिलं पाहिजे. या मनुवाद्यांची तोंड उपाळायला लागलेत, हा मनुवाद उपाळायला लागला या देशामध्ये. त्या ब्राह्मणवाद्यांना, या मनुवाद्यांना, इथल्या RSS वाल्यांना जर ठेचायचं असेल तर आंबेडकरवाद्याशिवाय पर्याय नाही. हे इथल्या देशाला सुद्धा माहित आहे, इथल्या सगळ्या सर्वसामान्यांना माहिती आहे. कुठलाच मायकालाल आज अनेक संघटनांची नावं या ठिकाणी मी मगाची बातमीमध्ये वाचली. बऱ्याच संघटनांची नावं टाकली की 50,000 लोक येणार, 60,000 लोक येणार. एवढा जिगर कुणाच्यात नाही, तो फक्त आणि फक्त आंबेडकरवाद्यांच्यात आहे. तो कसाही असला तर तो जिल्हाधिकारी या कार्यालयापर्यंत येणार. पाऊस येऊ दे, विजा कडकडू द्यात, ऊन लागू दे, पण ज्या ज्या वेळी या देशामध्ये जातीवाद फोफावेल, ज्या ज्या वेळी या देशामध्ये मनुवाद फोफावेल, ज्या ज्या वेळी आमच्या वरिष्ठांच्या वरती या ठिकाणी बूट फेकले जातील, त्या त्यावेळी आम्ही रस्त्यावरती येऊ आणि त्याचा निषेध व्यक्त करू. ही भूमिका आंबेडकरवाद्यांची प्रत्येक वेळी असते. मात्र मित्रांनो, या ठिकाणी आपण फक्त निषेध व्यक्त करून चालणार नाही.
आता महापालिकेच्या निवडणुका आल्यात, बाकीच्या सगळ्या गोष्टी आल्यात, तर तिथं जे लढणारे कार्यकर्ते आहेत त्यांना पोचवा आतमध्ये, तर आणि तर तिथला मनुवाद संपणार आहे. नाहीतर मी आता बऱ्याच ठिकाणी बघितलंय, रस्त्यावरती संघर्ष करायला नेते लागतात, कार्यकर्ते लागतात, आणि ज्या ज्यावेळी इलेक्शन येतात त्या त्यावेळी मग बिळात बसलेले एखाद्या आमच्यातलेच कोणतरी भांडवल तिथले सत्ताधारी नेते बाहेर काढतात आणि त्यांना या ठिकाणी सत्तेमध्ये बसवतात. मग ते त्यांचे तळवे चाटतात, त्यांच्या ताटाखालचे मांजर होतात आणि समाजाला पुन्हा एकदा त्यांच्या दावणीला नेऊन बांधतात. हे बंद झालं पाहिजे. ही ज्यावेळी प्रथा बंद होईल त्यावेळी इथला मनुवाद बंद होईल. कारण भांडणारा पॅंथर असेल, भांडणारा आंबेडकरी कार्यकर्ता असेल, हा सत्तेमध्ये गेला पाहिजे. तुम्ही जोपर्यंत सत्तेत जात नाही तोपर्यंत मनुवाद संपवणार नाही. संघर्ष तुमच्या आयुष्याला पुरलेलाच आहे. तुम्ही फक्त रस्त्यावरती उतरणार आहे, मोर्चे काढणार आहे, आंदोलन करणार आहे. पण मला आज एक खंत वाटली की हायकोर्टापासून आम्हाला येऊ दिलं नाही. एक आमचा मार्गच वळवला तिथनं, हायकोर्टाकडनं जाऊ नका. अरे बाबा मग का ज्याच्यावरती बोट फेकला तो कोण होता? मग इथल्या वकिलांना वाटत नाही का आपण त्यांच्या समर्थनार्थ रस्त्यावरती यावं? इथल्या जैनांना वाटत नाही का आपण त्यांच्या समर्थनार्थ रस्त्यावरती यावं? म्हणजे तुमच्याकडे आज ही जात म्हणून बघितली जाते. तुम्ही किती मोठ्या पदावरती गेला तर फक्त तुम्हाला शूद्र म्हणून बघितलं जातं, दलित म्हणून बघितलं जातं आणि बौद्ध म्हणून बघितलं जातं. पण आम्ही आजपर्यंत कुठलाही जातीवाद केलेला नाही. इथला शिवाजी महाराजांना सुद्धा आम्ही आपलंच मानलंय, महात्मा फुलेंना पण आम्ही आपलंच मानलंय, अण्णाभाऊंना पण आम्ही आपलंच मानलंय. पण बाबासाहेब आंबेडकरांना स्वीकारायची मानसिकता आज यांची दिसत नाही आणि आम्हाला गरज पण नाही. कारण बाबासाहेब आंबेडकर स्वीकारणं एवढं सोपं नाही. बाबासाहेब आंबेडकर पचवायला भरपूर मोठी छाती लागते, ती इतर कोणाच्या दिसत नाही, ती फक्त आमच्या आंबेडकरवाद्यांच्यात आहे. आणि मी आज ठणकावून सांगतोय, मनुवाद कितीही उफाळू दे, की RSS वाले हाफचड्डीत किती उड्या मारू दे, त्यांना विरोध करायची धमक आमच्यामध्ये आहे. तुम्ही ज्या ज्यावेळी विरोध कराल, ज्या ज्यावेळी बूट फेकाल, त्या त्यावेळी तुम्हाला ठेचून काढण्याशिवाय आम्ही थांबणार नाही. एवढंच या मोर्चाच्या माध्यमातून बोलतो. परत एकदा आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. इथं आल्याबद्दल सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.